नाशिक येथील जिल्हा न्यायालयाच्या नवीन इमारतीच्या प्रांगणात भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पुतळा उभारण्यात यावा, अशी मागणी नाशिक रोड वकिलांनी केली असून 27 सप्टेंबर 2025 रोजी देशाचे सरन्यायाधीश भूषण आर गवई यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. त्यावेळी नाशिक वकिलांच्या वतीने निवेदन देणार आहे. दरम्यान, देशातील मुख्य सर्वोच्च न्यायालयाच्या धर्तीवर नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाच्या नवीन इमारतीच्या आवारात घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्याची मागणी वकिलांच्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या निमित्तानं अनेकदा नाशिक येथे येत होते. या काळात त्यांनी नाशिकच्या न्यायालयात वकिलीचा सराव, प्रॅक्टिस देखील केली होती. ती आठवण तसेच भारताचे पहिले कायदेमंत्री म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी देशाच्या न्यायव्यवस्थेसाठी पायाभूत कार्य केलंय. त्यांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी वकिलांची केलेली मागणी विचारात घेऊन हा पुतळा लवकरच उभारण्यात येईल. हा पुतळा लवकरच उभारण्यात यावा, अशी मागणी ॲडव्होकेट शशिकांत सुखदेव उन्हवणे, ॲडव्होकेट धम्मपाल दामोदर रुपवते, advocate Premnath Pawar, advocate Chandrakant Londhe, advocate Nitin Pandit, advocate Shirish Patil, advocate Dasharath Bhagat, advocate Ashok Katare, advocate Bhalchandra Donde, advocate Anand Bhagat, advocate Vishal Jagtap, Prabhakar Waychale, Suhas Pathak, Tapan Pagare यांनी केली आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.
नाशिक जिल्हा व सत्र न्यायालय नूतन आधुनिक इमारत उद्घाटन व 140 वर्षपूर्ती सोहळा. प्रकल्प उभारणीसाठी नाशिक वकील संघासह जिल्हा न्यायालय आणि कर्मचारी यांच्या शर्थीच्या प्रयत्नांना यश. सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांचा समर्थ पाठिंबा. न्यायमूर्ती श्री अभय ओक साहेब यांचा जागा मिळण्यासाठी मोलाचा वाटा. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व लोकप्रतिनिधी यांची समर्थ साथ. जिल्ह्यातील 6000 वकिलांच्या वर्षानुवर्ष जपलेल्या मनोकामनेचे प्रत्यक्षात आलेले वास्तव रूप. शासनाचे बांधकाम विभाग आणि कॉन्ट्रॅक्टर हर्ष कन्स्ट्रक्शन्स यांच्या प्रयत्नांनी विक्रमी वेळेत प्रकल्प पूर्ण. 310 कोटी रुपये खर्च करून 4 एकर प्रशस्त जागेत 4 लाख चौरस फूट बांधकाम असणारी देशातील जिल्हा न्यायालयाच्या इमारतीतील आधुनिक भव्य वास्तू. 1885 साली स्थापन झालेल्या कोर्टाच्या हेरिटेज बिल्डिंग सोबत ही पर्यावरणपूरक 7 मजली इमारत असून यात एकूण 44 न्यायालयांचा समावेश आहे. 27 सप्टेंबर 2025 रोजी सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्या शुभ हस्ते व मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अन्य अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत सकाळी 9:30 वाजता या आधुनिक इमारतीचा लोकार्पण सोहळा.